Hi, welcome back to Hello Sayali.
Hi, welcome back to Hello Sayali.
Hello सायलीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही आणलेलं आहे बॅगचं नवीन कलेक्शन. तर ते कलेक्शन कसं असणार आहे?
आणि छान. आणि आज आम्ही मोठ्या आणि छोट्या पर्सीचं कलेक्शन आणलं आहे आणि पर्स खूप छान असणार आहे आणि प्राइस खूप कमी असणार आहे.
यस
आपण आधी जो पर्सेसचा व्हिडिओ टाकलेला, आपण दोन व्हिडिओ टाकलेले याच्या अगोदर आणि त्याला खूप छान रिस्पॉन्स मिळालेला आहे, म्हणून आता आम्ही नवीन स्टॉक घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी.
यस, आणि खूप सुंदर आणि खूप छान पर्स आहेत आणि पर्सची किंमत मात्र एकदम कमी आहे. त्या पर्स तुम्ही हातात घेतल्यावरच तुम्हाला कळणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच ऑर्डर करा आणि आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
चला आता व्हिडिओ आपण स्टार्ट करूया बघायला.
तर ह्या आहेत आपल्या फर्स्ट बॅग. तर ह्या बॅगमध्ये आहे 6 कलर्स आहेत. हे 6 कलर्स तुमच्या समोर अवेलेबल आहेत आणि खूप सुंदर अशी बॅग आहे ही. हे बघा, आणि ह्याला असा मोठा पट्टा सुद्धा आहे, हा सुद्धा तुम्ही लावू शकता साईडनी. तर हे बघा, ही अशी पर्स आहे, खूप छान आणि कम्फर्टेबल आहे. तिला तुम्ही असं घेऊ शकता किंवा हे बघा, आईला घेतले किती छान दिसते की नाही, असं घेऊ शकता. सायलीने घेतले असे सुद्धा घेऊ शकता. सुंदर अशी बॅग आहे आणि ह्या बॅगची प्राइस आहे फक्त आणि फक्त 370 रुपये. हे बघा, हा एक कलर आहे, त्याच्यामध्ये हा आमच्या आल्याचा फेवरेट कलर आहे पिंक.
पिंक, हा आहे पर्पल, हा आहे ग्रीन, हा आहे ब्लॅक.
ह्या बॅगमध्ये असे हे 6 कलर आहेत आणि खूप सुंदर अशी बॅग आहे. ही बॅग आहे, हिला ही इथे एक चैन आहे, आतमध्ये सुद्धा एक कप्पा आहे, आतमध्ये एक चैनीचा कप्पा आहे, हे बघा. आणि ह्या चैनी खूप सुंदर आहेत, अजिबात खराब होणाऱ्या नाहीत. आणि हा बेड पण बघा खूप कम्फर्टेबल आहे. ह्या साईडला एक आहे आणि ह्या साईडला एक आहे, त्याच्यामुळं बॅगमध्ये तुम्ही वजन टाकलं तरी इकडे इकडे होणार नाही. खूप सुंदर अशी बॅग आहे.
हे आहे पर्समधलं आपलं नेक्स्ट पॅटर्न. या पॅटर्नमध्ये हे 3 कलर्स अवेलेबल आहेत आणि आता याला किती चेन्स आहेत मी तुम्हाला दाखवते. ही समोर दिसत आहे ही छोटीशी चेन आहे आणि हा छोटूसा कप्पा आहे. या दोन चेन आहेत, या शोसाठी आहेत आणि इथे 3 कप्पे आहेत. हे तुम्ही बघू शकता. एक मी खोलून दाखवते. हे आतलं फॅब्रिक त्याचं हे असं आहे आणि एवढे असे 3 कप्पे आहेत.
आणि पाठून एक छोटासा कप्पा आहे, एकदम छोटा आहे हा कप्पा. अशी आहे ही पर्स, दिसायला तर छान आहेच, स्टायलिश आहे आणि कलर सुद्धा खूप छान सोबर आहेत या पर्सचे. या पर्सला सुद्धा बेल्ट आहे आणि ती तुम्ही अशी घेऊ शकता आणि ही अशी सुद्धा घेऊ शकता. <laughs> चिंटुकली. आणि या सुंदर पर्सची प्राइस आहे 640 रुपये.
हे आहे आमच्या पर्सनल नेक्स्ट पॅटर्न. चला तुम्ही दाखवा.
येस, तर ह्या पॅटर्नमध्ये हे 3 कलर अवेलेबल आहेत. हा सिल्वर कलर आहे, हा रोज गोल्ड आहे आणि हा ब्लॅक आहे. तर सुंदर अशी पर्स आहे.
तर मी खोलते. हा इथे पुढे लॉक दिलाय, हे फक्त असं फिरवायचं आणि लगेच ओपन.
हा, आणि ही शायनिंग देणारी पर्स आहे, खूप सुंदर पर्स आहे. आता आले तुम्हाला दाखवते याचे कप्पे.
आणि एकच कप्पा आहे, पण हे बघा एकच कप्पा आहे, पण आतमध्ये दुसरा पण एक कप्पा आहे.
येस, आतमध्ये तुम्हाला मोबाईल ठेवण्यासाठी दुसरा सुद्धा एक छोटासा कप्पा आहे.
पैसे पण ठेवू शकतो.
यस, पैसे सुद्धा ठेवू शकता.
ओके, हे बघ, असं लावायचं.
आणि ह्याचा लॉक हे असा आहे. सुंदर अशी पर्स आहे. ही तुम्ही लग्नाला जाताना नेऊ शकता किंवा कुठल्या फंक्शनला जायचं असेल तेव्हा सुद्धा तुम्ही यूज करू शकता. आणि हे अशी सुद्धा घेऊ शकता आणि ह्याचा असं सिंगल सुद्धा ओपन करू शकता तुम्ही. तर हे बघा, हे अशा आहे त्या पर्स. आम्ही तिघींनी वेगवेगळ्या प्रकारे यूज केलेले आहे. तसं तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही घेऊ शकता, असं घेऊ शकता, असे घेऊ शकता, अशी सुद्धा यूज करू शकता. किती सुंदर आणि छान असं कॉम्बिनेशन आहे या बॅगचं. आणि हो, ह्या बॅगची प्राइस आहे फक्त आणि फक्त 380 रुपये. सुंदर असे कलर्स आहेत.
हे बघा, हे आहे आपलं नेक्स्ट पॅटर्न. या पॅटर्नमध्ये आपल्याकडे हे 4 कलर्स अवेलेबल आहेत. Maroon colour, purple colour, brown colour आणि ब्लॅक कलर. पर्सवरती खूप सुंदर अशी डिझाईन सुद्धा आहे आणि या पर्सला 3 कप्पे आहेत. इथून तुम्ही बघू शकता, हे 3 कप्पे आहेत. हा आहे सगळ्यात मोठा कप्पा, हा मोठा कप्पा आहे आणि साईडला हे 2 छोटे आहेत, पुढे आणि पाठी. आणि सगळ्यात पाठी हा एकदम छोटासा कप्पा आहे एवढा. या बॅगचं मटेरियल आहे PU leather आणि बॅग दिसायला तर खूप सुंदर आहे. तुम्ही ऑफिसमध्ये जाण्यासाठी ही पर्स यूज करू शकता किंवा कुठे बाहेर जाण्यासाठी कॅज्युअलसाठी सुद्धा ही पर्स तुम्ही यूज करू शकता. ही पर्स तुम्ही अशी घेऊ शकता आणि खूप छान दिसते ही पर्स. ऑफिसला तर तुम्ही रोजही नेऊ शकता आणि या पर्सची प्राइस आहे 730 रुपये फक्त.
हे आपलं आहे वेगळं आणि खूप सुंदर असं युनिक पॅटर्न आहे ह्या पर्सचं. आणि किती सुंदर आहे पर्स. याच्यामध्ये हे 4 कलर अवेलेबल आहेत. हे बघा, आणि डिझाईन आहे, हँडल सुद्धा खूप छान आहे आणि गोल्ड आहेत आणि कपड्याचा सुद्धा कलर आहे हँगलला. सुंदर अशी पर्स आहे आणि या पर्समध्ये आतमध्ये सुद्धा एक छोटासा कप्पा आहे बघा चैनीचा.
आणि युनिक अशी बॅग आहे ही. तुम्ही कुठे फंक्शनला गेले तर नेऊ शकता, कुठे फिरायला गेले तर नेऊ शकता. खूप छान आणि तुम्ही उठून दिसाल या पर्समध्ये, खूप सुंदर दिसते ही पर्स. अशी सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा अशी सुद्धा घेऊ शकता किंवा आयल्याने घेतली अशी सुद्धा घेऊ शकता. ह्या सुंदर पर्सची किंमत आहे फक्त 350 रुपये.
हे बघा, हा आहे आपला नेक्स्ट पॅटर्न बॅकपॅक. याच्यामध्ये सुद्धा हे 4 कलर्स अवेलेबल आहेत. हा आहे ऑलिव्ह कलर, अहिल्याने घेतला तिचा फेवरेट पिंक कलर आणि मम्मीकडे आहे ब्राऊन आणि ग्रे कलर. तर इतके छान छान कलर्स आहेत या बॅकपॅकमध्ये. आता मी तुम्हाला दाखवते कशी आहे ही बॅकपॅक. इथे हे बटन आहे, मॅग्नेटिक बटन आहे. इथे छोटा कप्पा आहे आणि हे असे मोठे 2 कप्पे आहेत या बॅगला आणि पाठून एक छोटा कप्पा आहे. इथे दिसतोय तुम्हाला हा पण एक छोटा कप्पा आहे. या दोन दिसत आहेत, इथे कोणताही कप्पा नाहीये. ह्या शोसाठी चेन लावलेले आहेत, डिझाईन आहे ती आणि खूप सुंदर दिसते ही बॅकपॅक. जेव्हा तुम्ही यूज करणार तेव्हा ती अशी दिसणार आहे.
अशी घेऊ शकता, अशी सुद्धा घेऊ शकता.
खूप छान आहे. तुम्ही कुठे ट्रिपला जाणार असाल किंवा ऑफिस यूजसाठी, कॉलेजसाठी तुम्ही ही बॅग यूज करू शकता. आणि या सुंदर बॅगची प्राइस आहे 499 रुपीज फक्त.
हे आहे आपलं नेक्स्ट पॅटर्नचं मी दाखवते. इथे आहे शो साठी क्यूटसा टेडी बेअर. चला ते दाखवते. इथे पुढे दोन कप्पे दिलेत. हा एक कप्पा, ते पाठी छोटासा कप्पा दिलाय मोबाईल आणि पैसे ठेवण्यासाठी.
याच्यामध्ये 4 कलर्स अवेलेबल आहेत आपल्याकडे. ही आहे आपली स्लिंग बॅग आणि त्याच्यावरची डिझाईन, कलर्स तर तुम्ही बघितलेच आहेत. छोटासा क्यूटसा टेडी बेअर सुद्धा आहे, दिसायला तर खूप सुंदर आहे. ती तुम्ही ही अशी घेऊ शकता किंवा त्याला बेल्ट सुद्धा आहे, ही अशी सुद्धा घेऊ शकता तुम्ही. मोस्टली ही शॉपिंगला जाण्यासाठी किंवा छोट्या कामासाठी आपण कुठे बाहेर जातो तेव्हा ही यूज केली जाते. आणि ह्याच्यामध्ये आपला मोबाईल, पैसे आणि छोटं मोठं सामान सगळं व्यवस्थित बसतं. आणि या सुंदर अशा पर्सची प्राइस आहे 280 रुपये.
तर हे बघा, हे आहे आपलं नवीन आणि युनिक आणि चांगलं आणि खूप छान असं कलेक्शन आहे. हे ही बॅग ऑफिस टाईप आहे. कुठे जर फिरायला गेला तरी सुद्धा खूप आणि खूप छान युजफुल आहे. याच्यामध्ये हे 4 कलर अवेलेबल आहेत. हे आतमध्ये सुद्धा हा एक कप आहे. सुंदर अशा बॅगा आहेत ह्या आणि खूप छान. आणि तुम्ही कुठेही फिरायला गेला तर ह्या घेऊ शकता. याच्यामध्ये हे 4 कलर्स अवेलेबल आहेत. बॅगेची डिझाईन सुद्धा खूप सुंदर आणि युनिक आहे. दिसायला सुद्धा खूप सुंदर आहेत बॅगा. आणि आता मी तुम्हाला दाखवते याच्यामध्ये किती कप्पे आहेत. हे बघा, ही एक चेन खोलल्यानंतर हा इथे एक कप्पा आहे आणि हा इथे सुद्धा एक कप्पा आहे छोटासा. आणि बघा एकदम खाली आणि खूप छान असा नवीनच हा एक कप्पा आहे. इथे तुम्ही मोबाईल आरामशीर आणि खूप असा व्यवस्थित राहू शकतो. आणि इथे पाठीमागे सुद्धा एक चेन आहे.
आणि ही बॅग तुम्ही अशी घेऊ शकता किंवा अशी सुद्धा घेऊ शकता.
या बॅगचं मटेरियल आहे PU leather.
आणि हो, ह्या बॅगची प्राइस आहे फक्त आणि फक्त 699 रुपये.
हे बघा, हा आहे आपला नेक्स्ट पॅटर्न. इम्पोर्टेड पॅटर्न आहे हा आपला. इम्पोर्टेड मटेरियल आहे या पर्सचं आणि खूप सुंदर आहे लुक वाईज. तर तुम्हाला दिसतच असेल किती सुंदर दिसते पर्स, किती छान डिझाईन आहे त्याच्यावरती आणि इथून असं छान लटकन सारखं सुद्धा आहे. खूप सुंदर दिसते. झोला पॅटर्न आहे हा. तर मी तुम्हाला खोलून दाखवते कशी आहे पर्स. हे बघा, आतून तर खूप मोठी आहे, खूप सामान बसणार आहे या पर्समध्ये. इथे आतमध्ये छोटे छोटे पॉकेट सुद्धा आहेत. दोन पॉकेट्स आहेत आतमध्ये छोटे छोटे आणि या साईडला एक छोटासा कप्पा सुद्धा आहे, ज्याच्यात तुम्ही मोबाईल आणि तुमचे पैसे आरामशीर ठेवू शकता. आणि ही बॅग शॉपिंगला नेण्यासाठी तर खूप छान आहे. छोट्या कप्प्यामध्ये पैसे ठेवायचे, मोबाईल ठेवायचा आणि जे काही सामान घ्याल ते सगळं ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचं. खूप सुंदर आहे पर्स दिसायला. तर पाठून सुद्धा एक त्याला छोटासा कप्पा आहे. जेव्हा ती तुम्ही यूज करणार तेव्हा ती अशी दिसणार आहे. बघितलं किती सुंदर दिसते? डिझाईन तर खूपच छान आहे. ही एक वेगळी डिझाईन आहे, ही वेगळी डिझाईन आहे आणि ही सुद्धा वेगळी डिझाईन आहे. तीनही वेगवेगळ्या डिझाईन आहेत आणि कलर सुद्धा खूप सुंदर आहेत या पर्समध्ये. झोलामधलाच हा वेगळा पॅटर्न आहे. आता तुम्हाला ही पण मी खोलून दाखवते. इथे कप्पा आहे. तुम्हाला वाटत असेल की ही या शोसाठी चेन्स आहेत, पण तसं नाहीये. हे बघा, किती मोठी स्पेस आहे आतमध्ये. ह्याला सुद्धा सेम दोन पॉकेट्स, इकडे एक छोटं पॉकेट आणि हा बेल्ट. हे बघा, ही एक खोलून दाखवते मी. किती छान छोटूसा कप्पा आहे. ह्याचं पण आतून सेम पॅटर्न आहे. इथे साईड आतमध्ये दोन छोटे छोटे पॉकेट, इथे चेनचा एक पॉकेट आणि पाठून एक पॉकेट. फक्त डिझाईन वेगळी आहे तिघांची, बाकी आतून आणि सगळं सेम आहे. ही बॅग शॉपिंगसाठी तर खूप छान आहे खरंच. तुम्ही जेव्हा शॉपिंगला जाल तेव्हा खूप आपण सामान घेतो, तर सगळं ह्याच्यामध्ये बसणार आहे. खूप स्पेस आहे या पर्समध्ये आणि या इम्पोर्टेड पर्सची प्राइस आहे 999 रुपये फक्त.
आणि हे एक आपलं सुंदर असं कलेक्शन आहे बघा बॅगचं, किती छान आहे. याच्यावर असं स्टोन सुद्धा वर्क केलेलं आहे. साईडने सुद्धा खूप सुंदर अशी बॅग आहे की तुम्ही पार्टी यूज करू शकता किंवा कुठे लग्नामध्ये गेला तरी सुद्धा तुम्ही नेऊ शकता. सुंदर आणि अशी फॅन्सी बॅग आहे ही. ही बॅग जर तुम्ही घेतली तर अगदी उठून दिसणार आहेत. इथे लॉक सुद्धा बघा, ह्या डायमंडचा लॉक आहे, साईडला सुद्धा डायमंड आहेत. अशी शायनिंग देणारी बॅग आहे ही.
आणि याला हा बेल्ट सुद्धा आहे. साईडला तुम्ही बेल्ट सुद्धा लावून अशी मोठी करू शकता किंवा अशी सुद्धा घेऊ शकता. खूप छान अशी बॅग आहे ही. आतमध्ये सुद्धा हा एक चैनीचा कप्पा आहे सुंदरसा. ह्या साईडला सुद्धा एक कप्पा आहे चैनीचा. अशा आतमध्ये दोन कप्पे आहेत आणि हा लॉक असा लॉक आहे. छान असा डायमंड लावलेला आहे. युनिक आहे, इम्पोर्टेड बॅग आहे. साईडला ही असा लुक आहे या बॅगचा. ह्या साईडला सुद्धा असा लुक आहे आणि पुढून हे असा लुक आहे. सुंदर आणि युनिक अशी बॅग आहे. खूप सुंदर दिसतात. पार्टीवेअर आहे. तुम्ही लग्नाला गेला तरी नेऊ शकता, कुठं पार्टीला गेलं तर अगदी उठून दिसणार आहे. आणि ह्या बॅगची प्राइस आहे फक्त 1150 रुपये. एवढ्या कमी किमतीमध्ये एवढी सुंदर बॅग तुम्हाला भेटते आणि काय पाहिजे? आपल्या सर्वच बॅग खूप सुंदर आहेत आणि खूप कमी प्राइस आहे. तर फटाफट ऑर्डर करा.
आपलं पर्सेसचं, sling bags, hand bags, backpacks आणि इम्पोर्टेड बॅग्स, सगळ्या बॅग्सचं कलेक्शन तर तुम्ही बघितलंच आहेत. पण इतक्या सुंदर सुंदर बॅग्स ऑर्डर कशा करायच्या, तर ते आम्ही आता तुम्हाला सांगतो.
आणि आमचा बॅग ऑर्डर करायचा नंबर आहे 90 100 520.
एक्झॅक्टली हाच नंबर आहे आपला, 9010050020. हा नंबर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे आणि व्हॉट्सॲपवरती जाऊन आपला व्हॉट्सॲप कॅटलॉग चेक करायचा आहे. व्हॉट्सॲप कॅटलॉगमध्ये पर्स कलेक्शन असं तुम्हाला सेपरेट फोल्डर दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या पर्सेस, सगळे पॅटर्न्स विथ प्राईज असणार आहे. तुम्हाला जी पर्स आवडते तिचा फक्त स्क्रीनशॉट काढायचा आणि आमच्या व्हॉट्सॲप नंबरवरती पाठवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचे. ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर तुमची ऑर्डर त्याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी डिस्पॅच होईल. आणि जर तुमचा ॲड्रेस सिटीमधला असेल, तुमच्या इथे कुरिअर सर्व्हिस अवेलेबल असेल, तर तुम्हाला तुमचं पार्सल 2 ते 3 दिवसात मिळून जाईल. आणि जर तुमच्या इथे कुरिअर सर्व्हिस अवेलेबल नसेल तर आम्हाला पार्सल पोस्टाने पाठवावं लागेल आणि पोस्टाने पार्सल मिळण्यासाठी 5 ते 7 दिवसांचा कालावधी लागेल. कॅश ऑन डिलिव्हरी आपल्याकडे अवेलेबल नाही आहे आणि पूर्ण भारतामध्ये फ्री शिपिंग आहे. All over India free shipping आहे. म्हणजेच तुम्ही पूर्ण भारतातून कुठूनही पर्स ऑर्डर केली तरी तुम्हाला पर्स घरपोच मिळणार आहे. कोणतेही कुरिअर चार्जेस त्याच्यासाठी लागणार नाहीयेत. जर तुम्हाला आपलं पर्सेसचं कलेक्शन आवडलं असेल आणि इथून पुढेही पर्सेसचं, साड्यांचं असंच नवनवीन कलेक्शन बघायचं असेल, आमचे छान छान ब्लॉग्स बघायचे असतील, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आपल्या चॅनल शेअर करा अजिबात विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.